मायबाप सामना नाही, हे सोगी भारुड आहे, सामना वेगळा, बरोबर आहे का? हा. अय आई राजा उधे उधे सदानंदीचा उधे उधे माता की जय.
बोल भवानी माता की जय.
आता आंबा मायला नवस करते,
हा, काय म्हणते?
आंबा मायला नवस करते. आमचे मालक बुक्का लावीत गेलेले आहेत पंढरपूरला, बारा वर्ष झालं अजून यायचा पत्ता नाही.
हा हा हा, मालकाचा.
बायाने काय बुका खाऊन मरावं का? म्हणून मी बी तुळजापूरच्या खाली, आपलं पंढरपूरच्या खाली तुळजापूर आहे, आंबा आंबा मायला नवस करते काय, आणि मुडद्याला इथंच घालविते, नवस करते त्यांना.
हा हा, तुळजापूर. हा हा, काय जमतंय?
आई राजा उदे आईचा जोगवा जोगवा मागिना, आईचा जोगवा जोगवा मागिना,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा मागिना, आईचा जोगवा मागिना,
आईचा जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन,
आईचा जोगवा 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 मागिना, आईचा जोगवा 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 मागिना.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आंबा मायला नवस करून जोगवा मागून तरी आपलं पोट भरते मी, आहे का ना माऊली? होय. म्हणून सत्वर पाव ग मला भवानी आहे रोडगावा तुला, सत्वर पाव ग मला भवानी आहे रोडगावा तुला,
सत्वर पावग मला भवानी रोडगावाईन तुला, सत्वर पावग मला भवानी रोडगावाईन तुला,
रोडगावा तुला,
हा रोडगावाईन तुला, हा रोडगावाईन.
रोडगावा तुला. सत्वर पाव ग मला भवानी रोडगावा तुला.
सत्वर पावग मला भवानी रोडगावाईन तुला, सत्वर पावग मला भवानी रोडगावाईन तुला.
सासरा माझा गावी गेला, लय तार होत म्हातार, काय सांगायचे, नाही माघारी आलं तर बरं आहे.
काय म्हणू, काय म्हणू?
सासरा माझा गावी गेला आणि तिकडच खपावी त्याला, सासू माझी फडफड करते आणि बोडकी कर ग तिला, नंदेचा कार्ट किरकिर करत, लय तारा पोरग बी, नंदेचं कार्ट किरके करत आणि करू होऊ दे त्याला. आता जोगवा सगळ्यांनी वाढायचे. भगवंताचं काय असते माहितीये का? घेशी तेव्हा देशी. आपण उगा दहा रुपयाचं नारळ फोडायचं आणि लाख रुपयाची नोकरी लागू दे म्हणायचं, चालतंय का असं? फुल नाही, फुलाची पाकळी प्रत्येकानं वाढायचं. रे बाळा इकडे. अय भंडार लल्लाटी, भंडार लल्लाटी हाती वाजवे ते घाटी, भंडार लल्लाटी हाती वाजवे ते घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते
भंडार ललाटी हाती वाजवीते घाटी, भंडार ललाटी हाती वाजवीते घाटी,
नाचते मुरळी
खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी मी, खंडेरायाच्या साठी.
हे भंडार लल्लाटी हाती वाजवे ते घाटी, भंडार लल्लाटी हाती वाजवे ते घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी,
भंडार ललाटी हाती वाजवीते घाटी, भंडार ललाटी हाती वाजवीते घाटी,
नाचते मुरळी मी
खंडेरायाच्या साठी, खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी मी, खंडेरायाच्या साठी,
जन्म मला मुरळीचा मिळाला, रेशम धागा खंडेरायाचे कुळाला.
खंडेरायाचे कुळाला,
हे भंडार लल्लाटी हाती वाजवी ते घाटी, भंडार लल्लाटी हाती वाजवी ते घाटी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी, नाचते
खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी मी, खंडेरायाच्या साठी.
हे काग अंबाबाई माझी ग, उडते डावी पाखणे ग, काग येडाबाई माझी ग, उडते डावी पाखणे ग.
अरे अंबाबाई माझी ग, उलटे डावे पाकणी, अरे बाई माझी ग, उलटे डावे पाकणी,
हे आंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, आंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, काग अंबाबाई माझी ग, उडते डावी पाखणे ग, काग येडाबाई माझी ग, उडते डावी पाखणे ग.
अरे बाई माझी ग, उडते डावे पापणी अगे अंबा माई माझी ग, उडते डावे पापणी.
कुठं गेला का मुर्दा? ए कारभारी, आहो कारभारी, चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया. कारभारी वय चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया.
कारभारी चला की जाऊया, सावळी आंबा डोळ्यानं पाहूया. कारभारी चला की जाऊया, सावळी आंबा डोळ्यानं पाहूया.
ए कारभारी वय चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया. कारभारी वय चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया.
कारभारी चला की जाऊया, सावळी आंबा डोळ्यानं पाहूया. कारभारी चला की जाऊया, सावळी आंबा डोळ्यानं पाहूया.
मंगळवारी भक्तदारी देव देव जागर केला, भक्त भोळा घालून माळा सुखात ठेवलं याला. मग कस ला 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 ला. ला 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 ला.
देवा देवा देवा, काय चुकलं, काय चुकलं,
लय चुकला भक्ता, लय चुकला,
काय चुकलं, काय चुकलं देवा, काय चुकलं,
लय चुकला.
काय चुकलं?
मोठ मोठे ढेंड गोळा झाले, सफेद कपडा खिसा खाली आली, शंभरच्या नोटा बाजूला सारू लागली, चिल्लर आंबा मायला वाढू लागली.
हा हा हा
आंबा माय बघून घे.
देवा देवा, एक कोड विचारू का?
बोल बोल पटकून या. बोल. तुझं काय गोड असलं तर सोड आंबे तो काय रोडला.
देवा, गोड नाही, कोड
बोल गोड विचार विचार विचार.
विचारू का? देवा, माझ्या मित्राचे दारू कवा सुटल?
हा पण लवकर विचार. एकदा देवाचं वारं गेलं की दहा बारा फॅन लावावं लागतील देवाला.
कूलर लावले.
हा हा
देवा, माझ्या मित्राची दारू कवा सुटल?
सुटा
कवा?
तुझ्या मित्राची दारू सुटल जेव्हा त्याचा लिव्हर फुटल तेव्हा त्याची दारू सुटल.
कवा? हा. हा.
हा बोल बोल पटकन.
देवा, अजून अजून एक विचारू का?
हा विचार विचार हा
विचारू देवा, खरंच विचारू? हॅलो देवा,
विचार.
काळी कोंबडी पांढरा अंड कशी देते?
देव काय तुला पोल्ट्रीत कामाला वाटला का काय? हा सांगावंच लागतंय का?
कस देते देवा? सांगावंच लागते.
साडेतीन मीटर कपडा घे,
हा,
साडेतीन मीटर कपडा घे, चार बांबू घे, साडेतीन किलो गुलाल घे, सत्याऐंशी लिंब घे, अठ्ठ्याऐंशी फोडी कर,
घेतला, घेतले, घेतला, घेतले, केल्या,
दीड पायली ज्वारी घे, थोडे चुरमुरे घे, घे सगळ्याचं गटुडं बांध, बांध कोंबडीच्या गळ्यात.
घेतली, कशाला घेतले, बांधलं, भरून जाईल की देवा.
कोंबडी मेल्यास अंड द्यायचा प्रश्न येतोय कुठं?
हुशार देव दिसाला तुम्ही.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा
जोगवा आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा मागेन,
आईचा जोगवा मागेन,
आईचा जोगवा मागेन,
जोगवा मागेन.
आईचा जोगवा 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 मागेन.
आईचा जोगवा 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 मागेन, आईचा जोगवा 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 मागेन.
हो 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 हो.